मराठा समाजाला लागलेला कलंक कोण आहे? अख्ख्या देशाला कळलाय ना, अख्ख्या दुनियेला कळलाय. तुमच्यासारखे थोडेसेच मुगली मराठे आहेत, त्यांना कळला नाही. हा, शरद पवाराचे चाटे तुम्ही, तुम्ही शरद पवाराच्या दावणीला बांधलेले लोक. याच्या दंगलीत मध्ये सामील होते मराठे, त्यावेळेला चालत होतं, त्यावेळेला काय नव्हता फरक पडत. याला जे काय साध्य करून घ्यायचं होतं ना, त्यावेळेला याला गर्दी पाहत होती, या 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 गर्दीत सामील व्हा. हा, याचा हेतू साध्य करण्यासाठी मग नाही मराठ्यांची पोरं अडकत. आणि ज्या वेळेला हिंदुत्वासाठी लढण्याची वेळ येते त्यावेळेला हा म्हणतो नको रे बाबा, जाऊ नका मराठ्यांनो, हात जोडून सांगतो. अरे वा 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 वा, कसला बेगडी रे तू, ज्याने जमिनीसाठी बापाला मारलेले. थांबा थोडस, येणारे पुरावे बाहेर. जमिनीसाठी बापाला मारलेले, हा वाटून पाहिजेत होती ना जमीन म्हणून. सगळे पुरावे सकट येणारे संगीता वानखेडे बाहेर. तो समाजासाठी लढतोय, समाजाच्या हितासाठी. ज्याने जसा औरंगजेबने बापाला मारलं होतं का आणि कोंडून ठेवलं होतं, तसाच हा म्हणून औरंगजेबचा समर्थक आहे, तसाच आहे आपण. आणि चालला समाजाचा. अय समाज विमाज काय नाही, स्वार्थी माणूस, स्वतःच फक्त भरू दे माझं. हा, गरिबांचे लेकरं बाळ, गरिबांचे लेकरं बाळ करता करता याच्या लेकरं बाळांना याने VIP करून ठेवलं पार. गरिबांचे लेकरं बाळ आहे रस्त्यावर. ज्या वेळेला याचं आंदोलन चालू होतं त्यावेळेला आव्हान करतोय, या या रस्त्यावर उतरा, ही आरपारची लढाई आहे, घाबरू नका केसेसला, रस्त्यावर या. 2 वर्षापासून मराठा मुलांचं यांनी वाटोळ केलंय. हजारो हजारो केसेस मुलांवर झालेल्या आहेत, लाखो केसेस झालेल्या आहेत. आणि ज्या वेळेला औरंगजेबची कबर उखडायची वेळ येते त्यावेळेला म्हणतो मराठा मुलांनो, मराठांनो बाहेर निघू नका रे बापा, हो तुमच्या आईबापांना गरज आहे. तुझ्या आंदोलनात मध्ये सामील झाले, तू दगडफेक करायला लावली, त्यांच्यावर इतके बेकार कलम लागले, त्यावेळेला नाही का रे तुला हे आठवलं कसा या लेकरांचा वापर करून घ्यावा? त्यावेळेला कुठे गेली होती तुझी संवेदनशीलता? हा, त्यावेळेला त्या लेकरांना अडकवलं, त्यांना रस्ते जाम करायला लावले, त्यांना गाड्या जाळायला लावल्या, त्यांना दंगली करायला लावल्या, त्यांना गुन्हे अंगावर घ्यायला लावले. आणि ज्या वेळेला धर्माचा विषय येतो, ज्या वेळेला आमच्या आस्थेचा विषय येतो, त्यावेळेला मराठा मुलांना काय सांगतोय, तुझं मराठी म्हणजे तुझ्या मुघली मराठीच ऐकतील, तुझं हिंदुत्ववादी मराठी तुला कापून टाकतील. हा, मध्ये जर आला ना तू औरंगजेबची कबर अडवायला तर तुला तिथं ना गाडून टाकतील त्या कबरीत मध्ये हिंदुत्ववादी मराठी. हा बोलता होय, कलंक कलंक तुम्ही आहात धर्माला लागलेला माझ्या. तुमच्यामुळे ना, तुमच्यामुळे आडवं येतंय हिंदू राष्ट्र व्हायला, तुमच्यासारखे चिनफाट. नाही तर कधीच माझा देश आहे ना हिंदू राष्ट्र झाला असता. पण तुमच्यासारख्या पिल्लावळी जन्माला आलेल्या आहेत ना.
जमिनीसाठी बापाला मारणारा तू आणि चालला शहाणपणा शिकवायला. सकाळी सकाळी भिकार चोटांवर बोलावं लागते. चला हरकत नाही. हा बघितलं ना काल त्याचा तांडव, कबर काढायची म्हटलं तर कसा त्याचा झाला पार. काल आहे ना गोदामला मानलंच मी, गोदामनी त्याला 4 वेळा प्रश्न विचारला की तुमचं मत काय आहे कबर काढायची त्याच्याबद्दल, तुमचं मत काय आहे. बाबा गोंधळून जातो मत म्हणलं की, मग म्हणतो फडणवीसला आणतो, फडणवीसला म्हणा ये तू, चल मी येतो तुझ्यासोबत. अवकात आहे का तुझी, चालला फडणवीसला सोबत घ्यायला. आ चिनपाट्या, 2 वर्षापासून नासवून ठेवला समाज. हे जे आहे ना फडणवीसवर आणि सरकारवर घालतोय भिकार चोटात तुझे पडसात सगळे आणि तुझ्या त्या गुरुचे शरद पवाराचे तुम्ही लोकांनी माजून ठेवलंय सगळं. हा सत्ता नाही आली म्हणून अशा पद्धतीत मध्ये समाजाला वेठीस धरताय, अशा दंगली घडवताय प्री प्लॅनिंग करून. अरे प्री प्लॅनिंग आहे ना त्या शरद पवारांनी केलं आणि घालतोय या फडणवीसवर. का रे शरद पवाराचं नाव घेत नाही तू? हा का शरद पवाराचं नाव घेत नाही? घे ना त्याचं नाव, त्याचा गु तुला भेटतो ना खायला, तू कसं त्याचं नाव घेशील? बोलू नको, मला धमक्या देतात त्याची लोक, बोलू नको, माझं तोंड बंद करता होय रे तुम्ही. हा एक जण तर कोण आलेला आहे मला म्हटला संविधानाचा अपमान करता तुम्ही, जय हिंदू राष्ट्र बोलता. अरे बापरे, संविधानानेच आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. आम्ही म्हणणार संविधानाचा अपमान नाही, तो आदर आहे. हा आणि हिंदू धर्माचं समर्थन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा केलेलं आहे. हा त्यांनी विकृत गोष्टींचं समर्थन नाही केलं. ज्या काही विकृत गोष्टी लागू केल्या होत्या ना, ज्याच्यामुळे दलित बांधवांना त्रास सहन करावा लागला, अन्याय अत्याचार सहन करावा लागला, त्या गोष्टींचं त्यांनी समर्थन नाही केलं. हा चाललेत सांगायला. अरे मग तू कशाला आला इथं? होय रे आनंदजी, तू का आला इथं? माझी अवकात आहे काय बोलते की मी तुझ्या धमक आहे ना मध्ये ये, तुला दाखवते मग, नाही तर मला सांग कुठं यायचंय ते. हा नाही तुम्हाला संविधानिकरित्या घोडे लावले रे तर तुमचं आहे ना बापाचं नाव बदलावं लागणार आहे आणि औरंगजेब टाकावं लागणार आहे मागं तुम्हाला. मला सांगतो होय रे. हा वय बघ जरा, नीच माणसा, भिकार चोटा. हा उद्धव ठाकरेचं सरकार होता तेव्हा तो उद्धव ठाकरे फेसबुक लाईव्ह घेत होता, ते चालत होतं यांना. हा सगळं घरातून त्याचा चालू होता कारभार, तो चालत होता. आणि जो माणूस ग्राउंड लेवलला उतरून आहे ना सगळी कामं करतो का, तर त्याला काय करायचं? त्याला काम करू द्यायचं नाही, त्याला हॅक करायचं, त्याला अशा दंगली घडवायच्या नाही का. मागच्या आठवड्यात मध्ये इथं मेट्रो स्टेशनवर केलं, आता नागपूरला केलं, आणि याला लाज सुद्धा नाही, या जरानंग्याला लाज पण नाहीये. काय म्हणतो कबर इथं आणि बदंगल घडली नागपूरला म्हणजे काय बा? हा ज्ञानी माणूस, ज्ञानी माणूस याला. आणि ते मुंबई तकवाले तर बाप रे बाप, काय सांगायचं. तो मुंबई तकवाला का, अरे ते मुंबई तक चॅनलच शरद पवाराचं आहे. काय त्या लोकांनी सुद्धा लावलंय. त्या जिथं कबर आहे का त्या गावात गेले आणि त्या गावात मध्ये लोकांच्या प्रतिक्रिया घेतून लोकांना दाखवतो, बघा इथल्या लोकांना काहीच घेणं देणं नाही. म्हणजे तिथं असा संदेश देतोय की ती लोक त्यांच्या संदलमध्ये जातात, ती लोक त्यांच्या उरसाला जातात, ती लोक चादर चढवायला जातात, हा संदेश देतो होय रे तू. ज्या औरंग्याने आमच्या संभाजी महाराजांचे हाल हाल करून इतके घाण हाल, मला सांगा कुठं कंसाचं मंदिर बांधलेलं आहे रे? श्रीकृष्णाचे मंदिर दिसतील तुम्हाला, कंस मामाचं आहे का? पांडवांचे सुद्धा दिसतील तुम्हाला, कौरवांचे आहेत का? श्रीरामाचे मंदिर दिसतील तुम्हाला. रावणाचं आहे का आपल्या इथं? नाही. रावणाचं कुठं आहे? श्रीलंकेत, कारण तो तिथला होता. मग हा कुठला होता तिथं बांधू दे ना. आमच्या इथं भारतात कशाला, आमच्या हिंदुस्थानात कशाला त्याचं कबर? तो जिथं होता ना तिथं करू देत. आतापर्यंतचा इतिहास आहे, रामायण महाभारत सांगते, <clears throat> आमच्या कथा सांगतायत. अशा क्रूर लोकांचे मंदिरं कुणीही ठेवलेले नाहीत. काय त्यांच्या आठवणी इतिहासात आहे ना, ती मिटल्या जाणार नाही. त्याला कसं मारलेलं आहे, त्याची कबर कशाला आमच्या हिंदुस्थानाच्या मातीमध्ये? हा कुठे आहे भारतात मध्ये रावणाचं मंदिर दाखवा मला. औरंगजेबाच्या समर्थकांनो, औरंगजेबाच्या नाजायज अवलादींनो दाखवा मला कुठे आहे <clears throat> भारतात मध्ये रावणाचं तुम्हाला दिसेल का मंदिर? भारतात मध्ये कंसाचं मंदिर दिसेल का तुम्हाला? अच्छा, तुमच्या सुप्रियाबाईकडे ज्या वेळेला आम्ही जातो कंप्लेंट घेऊन, त्यावेळेला तुमच्या सुप्रियाबाईला वेळ नसतो. मग तिला शिव्या, ती लोकप्रतिनिधी आहे, चुकत असेल तर तिला शिव्या नाही द्यायच्यात काय? आरती करायची तिची? हा. आणि पवार, ज्या पवाराने माझ्या मराठा समाजाचं वाटोळ केलंय, तुम्ही त्यांचं नाव घेता म्हणजे कशाला लोकप्रतिनिधी झाला? व्हायचं नव्हतं. लोकप्रतिनिधी जो होईल ना, समाजाचा नेता बनायचा प्रयत्न करेल ना, त्याला शिव्या बसणार चुकीचं काम करेल तर. हा, त्याचं समर्थन नाही होणार.